प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
नाशिक जिल्ह्यात टवाळखोरी, गुंडगिरी, भाईगिरी, दादागिरी आणि दहशत माजवणाऱ्या गुंडांविरोधात नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि CP Sandeep Karnik यांनी थेट गुंडाविरोधात आता काढा दंडा, भयमुक्त नाशिक जिल्हा हे पोलिसांचा अजेंडा ही मोहीम उघडली असून अवैध व्यवसाय करणाऱ्या सर्वांचे धाबे आता दणाणले आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात या धडक मोहिमेचा सर्व दादांनी धसका घेतला असून नागरिकांच्या वतीने पोलिसांच्या कामाचे कौतुक होत आहे. ही मोहीम भविष्यात अशीच सुरू राहील असे पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. न्यूज loktantra 18साठी ब्युरो, येवला.
नाशिक ग्रामीण पोलीस गुन्हेगाराच्या विरोधात सध्या मोहीम सुरू केलेली आहे. गुन्हेगार आपली दहशत बसवण्यासाठी वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून लोकांच्या मनावर राज्य करू पाहत आहेत, परंतु हीच गोष्ट त्यांना जेलमध्ये घालू शकते. कायद्याने या सर्वांवर कारवाई सध्या सुरू आहे. जे कोणी कायदा मोडेल त्याच्याविरुद्ध पूर्ण जिल्ह्यामध्ये सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही मुलांनी दहशत पसरवण्यासाठी कुठल्याही चुकीचं कार्य करू नये किंवा एखादं वेपन घेऊन सार्वजनिक ठिकाणी सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नयेत. त्या त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबियासाठी, सर्वांसाठी धोकादायक असतील. याच्यामुळे लोकांच्या मनामधली दहशत जी आहे ती तर पसरणार नाही, परंतु त्याच गावामध्ये तुमची इज्जत निश्चितपणे जाईल. अशा कोणत्याही गोष्टी करू नका. सर्वांसाठी हे नम्र आव्हान आहे.
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो वा कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत. म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातल्या अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे. माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा. आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून, रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे, मी फार मोठा सरकार आहे, मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो, तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो.
सर, सराई.
एक गुन्हेगारीची रील व्हायरल झाली होती. पुन्हा अशी रील होणार नाही गुन्हेगारीची. मी माफी मागतोय. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
तो गिरेगा, गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा, मिला तो मारेगा.
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
ये जलजला है, पूरे जोर पर चला है किस्मत में.
कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.